मित्रांनो नमस्कार. मराठी माणसावर अन्याय झाला की त्याची चर्चा इतक्या जोरामध्ये होते. सोशल मीडियावर मराठी माणसं तुटून पडतात, इशारे देतात, आरोप करतात, टीका करतात आणि हळूहळू जशी वेळ निघून जाते तसं ते प्रकरण अचानक बासनात जातं. मराठी माणसावर अन्याय होतोय. कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, ठाणे, मुलुंड, गिरगाव इथे गुजराती असू दे, परप्रांतीय असो, त्यांनी मराठी माणसावर अन्याय केलाय, कोणाला मारहाण झालेली आहे, कोणाला जागा देण्यास नकार झालाय. पण वस्तुस्थिती खरी ही आहे की Mumbai आणि आसपासच्या भागामध्ये मराठी माणसांची संख्या हळूहळू कमी होत असून अमराठी माणसांचं साम्राज्य Mumbai सारख्या शहरात तयार होत आहे. हीच खरी वस्तुस्थिती आहे. Goregaon त्यातीलच एक आहे. आज Goregaon चा विषय आहे, त्यामुळे मी मराठी माणसाची Goregaon स्थिती काय आणि त्याचा फायदा कोणाला, तोटा कोणाला यावर सांगणार आहे. नमस्कार, मी Amitjoshi, Ilovegoregaon Bandayebindaashaiच्या माध्यमातून आज बुधवार Goregaon चा विषय घेऊन तुमच्या समोर आलो आहे. दोन हजार चोवीसच्या Loksabha निवडणुका तुम्ही पहा, महायुतीला जवळपास चोवीस हजारची आघाडी. त्यानंतर आलेली विधानसभेची निवडणूक, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विद्या ठाकूर ज्या भाजपच्या उमेदवार आहेत त्यांना मिळालेली तेवीस हजाराची आघाडी. एकेकाळ बालेकिल्ला शिवसेनेचा, म्हणजे आज ठाकरे गट, एकेकाळ शिवसेनेचा हा बालेकिल्ला, दोघंही एकत्र मिळून निवडणूक लढवायचे भाजप आणि Shivsena. मात्र जास्ती जो मोठा वाटा होता तो शिवसेनेचा होता. भाजपचे दोन नगरसेवक यायचे, त्याचवेळी शिवसेनेचे या ठिकाणी पाच नगरसेवक असायचे, आमदार शिवसेनेचा असायचा. त्याला सर्वात महत्त्वाचं कारण हे होतं की Goregaon मध्ये त्यावेळी म्हणजे एक दोन हजार दहाच्या अगोदर Goregaon मध्ये मराठी माणसांची संख्या ही जवळजवळ एक लाख पंचावन्न ते साठ हजारच्या घरात होती आणि अमराठी जो पट्टा होता तो जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजारच्या घरात होता. गेल्या चौदा वर्षामध्ये संपूर्ण चित्र Goregaon चं पलटत चाललंय. आज परिस्थिती अशी आहे की Goregaon मध्ये जवळपास एक लाख ते एक लाख पाच हजार मराठी आहे आणि तीच संख्या दीड ते पावणे दोन लाखाच्या घरात अमराठी लोकांची आहे. आता मराठी लोकांची संख्या कमी होणं आणि दुसरीकडे अमराठी संख्या वाढणं म्हणजे निश्चितपणे भाजपसाठी ही Goregaon त Good News आहे आणि ठाकरे गटासाठी आज Goregaon त ही Bad News आहे. दोन हजार चौदाच्या आधी नंदकुमार काळे निवडून आले, सुभाष देसाई निवडून आले. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला भाजपने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आणि विद्या ठाकूर या पाच हजार मतांनी निवडून आल्या. त्यावेळी त्यांना मतं होती जवळपास चौसष्ट हजार.
आणि सुभाष देसाई यांचं मतदान होतं जवळजवळ एकोणसाठ हजार. तुम्ही त्यावेळचा इतिहास बघाल तर मोदींची लाट होती, साहजिकच गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय यांनी भरभरून मतदान केलं होतं विद्या ठाकूर यांना. आणि मराठी मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान जे केलं होतं ते सुभाष देसाई यांना. त्यावेळी काँग्रेस उभी होती, त्यामुळे साहजिकच मुस्लिम मतदार जे आहेत ते काँग्रेसच्या पारड्यात गेले होते. त्यामुळे तेव्हापासूनच दोन हजार चौदा पासून सुरुवात झाली की विद्या ठाकूर यांना चांगलं मतदान झालं. त्यानंतर दोन हजार सतराच्या पालिका निवडणुकीत या, तिथे देखील पाच उमेदवार हे भाजपचे निवडून आले. ते कोणत्या ह्याच्यावर निवडून आले तर जिथे उत्तर भारतीयांची संख्या जास्ती आहे, जिथे ब्राह्मण लॉबी जास्ती आहे, जिथे दक्षिण भारतीय जास्ती आहे, जिथे गुजराती, मारवाडी, जैन समाज जास्ती आहे, त्या वॉर्डामध्ये भाजप निवडून आली. अपवाद होता फक्त Goregaon पूर्वेकडचा. Goregaon पूर्वेकडे शिवसेनेने बाजी मारली होती. त्यानंतर आपण येऊया दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत विद्या ठाकूर यांची मतं जी होती ती पूर्णपणे विद्या ठाकूर यांना मिळाली. मात्र जी मतं शिवसेनेची होती ती काहीशी मनसेकडे गेली आणि शिवसेनेचं मतदान तिथे कमी झालं. आता आपण येऊया दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीसची Vidhansabha बघा, विद्या ठाकूर यांना मिळाले जवळपास त्र्याण्णव हजार मतं, समीर देसाई यांना सत्तर हजार. संपूर्ण विश्लेषण करायचं झालं तर त्या त्र्याण्णव हजारामध्ये एक दहा हजार मतं शिंदे गटाची, रिपाईची आणि राष्ट्रवादीची, मी म्हणतो तेरा हजार मतं असतील, तरी देखील विद्या ठाकूर यांना किती मतं पडली स्वतःची भाजपची, तर ती जवळपास ऐंशी हजार, समीर देसाई सत्तर हजार. त्याच्यात असं धरा की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आहे, मुस्लिमांची मतं आहेत, किंवा असं पकडा काँग्रेसची एक पंचवीस तीस हजार मतं आहे. जर ती एकत्र जर वजा केली, मी म्हणतो तीस हजार मतं वजा केली तरी ठाकरे गटाची स्वतःची मतं किती, चाळीस हजार. आता पुन्हा एकदा दोन हजार चौदाला येऊया. दोन हजार चौदाला जिथे सुभाष देसाई यांना एकोणसाठ हजार मतं होती ती आता दोन हजार चोवीसला आली आहे चाळीस हजारावर. म्हणजे नुकसान कितीचं, जवळजवळ एकोणीस ते वीस हजाराचं. आता येऊया विद्या ठाकूरांकडे. विद्या ठाकूर यांना पासष्ट हजार मतं पडली होती दोन हजार चौदाला, आज ती भाजपची मतं गेली आहे ऐंशी हजाराच्या घरात, म्हणजे पंधरा हजाराचा फायदा हा विद्या ठाकूर यांना झाला. का असं होतंय? एकीकडे भाजपचं मतदान वाढतंय, भाजपचे मतदार वाढतायत, तर दुसरीकडे ठाकरे गटाचे मतदार हे कमी होत चालले.
तर त्याला सर्वात मोठं कारण हे की मराठी माणसांची संख्या हळूहळू हळूहळू का असेना पण Goregaon मध्ये कमी होते. आज Goregaon चा तुम्ही इतिहास पाहिला तर गेल्या चौदा वर्षामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर ते सत्तर हजार मतदार हे पूर्व आणि पश्चिमेकडे वाढलेले आहेत. त्यातले जवळजवळ साठ हजाराच्या घरात जे मतदार आहेत ते उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी, जैन आणि इतर धर्मीय आहेत. त्या उलट मराठी मतदार जे दोन हजार दहाच्या आधी दीड लाखाच्या वर होते ते आज एक पाच एक दहाच्या घरात आले. म्हणजे जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजार मतदार हे मराठी कमी झाले. मराठी मतदार कमी झाले, त्याचा फटका बसला ठाकरे गटाला, फायदा झाला भाजपला. आज जाळं पसरत चाललंय उत्तर भारतीयांचं, गुजराती, मारवाडी समाजाचं. मी नेहमी ओरडून सांगत असतो की ठीक आहे, मराठी माणूस आहे, कामधंदा करणारा आहे, नोकरी करणारा आहे, काही तर नोकऱ्याही करत नाही, बेकारी जास्ती आहे मराठी माणसांमध्ये. मराठी माणूस स्वतःला सिरियसली घेत नाही, स्वतःच्या कुटुंबियांना सिरियसली घेत नाही. एक तर राजकारणामध्ये वाहत जातो किंवा बेकारीमध्ये बसतो किंवा कुठे नोकऱ्या मिळेल तिथे नोकऱ्या करतो, त्याचाही तो नाईलाज आहे. पण आज Goregaon स्थिती अशी आहे की वन बी एच के घ्यायचं, टू बी एच के घ्यायचं हे मराठी माणसाच्या आवाक्यात राहिलेलं नाही. आज Goregaon मध्ये नुसती वन बी एच के घ्यायची तरी सव्वा कोटीच्या घरात त्याचा रेट आहे. आज टू बी एच के घ्यायचा तर त्याचा रेट हा जवळपास दोन कोटीच्या घरात आहे. मराठी माणसाला ते परवडणार नाही, तो लोनही घेऊ शकत नाही. अगदी ठराविक सुशिक्षित मराठी जे आहेत, जे मोठ्या पोस्टवर बसले आहेत, मोठ्या ठिकाणी नोकऱ्या करतायत, ते लोन घेऊन हे घेऊ शकतात. पण सर्वसामान्य माणसाला जमत नाही. उलट आज स्थिती अशी आहे, तुम्ही मोतीलाल नगर घ्या, पत्राचाळ घ्या, हळूहळू मराठी माणूस कमी होतोय. कारण काय, एक तर नोकरदार वर्ग आहे, दुसरं एकाच घरामध्ये दोन भाऊ आहेत, तीन भाऊ आहेत, दोन काका आहेत, मग त्यांच्या वाटण्या होणं गरजेचं आहे. मग ते काय करतात, जागा विकतात आणि वसई, विरार, पालघर या ठिकाणी निघून जातात. मग या जागा विकत कोण घेतं, तर त्यांची कॅपॅसिटी आहे की पावणे दोन दोन कोटी टाकू शकतात, सव्वा कोटी टाकू शकतात, त्यांची आहे. मग ते कोण झाले, गुजराती झाले, मारवाडी झाले, जैन झाले, दक्षिण भारतीय झाले, ब्राह्मण लॉबी जे अगदी सुशिक्षित लोक आहेत ते सहजासहजी ही घरं विकत घेतात. त्यामुळे Goregaon त परिस्थिती अशी आहे की मराठी माणसाचा टक्का हळूहळू हळू कमी होतोय. जैन, मारवाडी, गुजराती, साऊथ इंडियन, पंजाबी, ब्राह्मण यांचा जो टक्का आहे तो वाढत चाललाय. उत्तर भारतीयांचं म्हणाल तर सुरुवातीला येतात, छोटीशी दहा बाय दहाची रूम घेतात, त्याच्यात चार जण राहतात, मग त्या दहा बाय दहाचा पहिला मळा चढतो, मग आणखीन चार माणसं येतात, मग दुसरा मळा चढतो, आणखीन चार माणसं येतात, मग त्यांची रेशन कार्ड तयार होतात, त्यांची आधार कार्ड तयार होतात आणि मग एक मतदार वर्ग त्या झोपडपट्टी भागात तयार होतो. आज उत्तर भारतीय बिहारींची ही स्थिती आहे. Goregaon पूर्व आणि पश्चिमेकडे झोपडपट्ट्या जर बघाल तर बहुसंख्य ठिकाणी उत्तर भारतीय बिहारी हे गेल्या दहा ते चौदा वर्षामध्ये तेथील मतदार झालेले आहेत. आज मोठमोठ्या इमारती उभ्या राहतात, रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली एक उभी इमारत उभी राहते, जिथे वीस घरं असतात एका बिल्डिंगला तिथे ऐंशी घरं उभी राहतात.
ती वीस घरांमध्ये सोळा घरं मराठी माणसाची असतात. मराठी माणूस काय करतो, बिल्डिंग तयार झाली की घर विकतो, निघून जातो. घेतो कोण? गुजराती, मारवाडी, साऊथ इंडियन, पंजाबी ही माणसं विकत घेतात, म्हणजे अमराठी माणसं विकत घेतात. आणि उरलेल्या ज्या साठ जागा नवीन तयार होतात तिथे पण हीच माणसं येतात. म्हणजे जेव्हा एखादी इमारत उभी राहते तेव्हा त्या ठिकाणी जर ऐंशी घरं असतील तर साठ ते पासष्ट घरं ही अमराठी लोकांची आहे. आणि ही स्थिती आज Goregaon त आहे, ती वस्तुस्थिती आहे. आज Goregaon मध्ये गेल्या दहा वर्षामध्ये दोनशे ते तीनशे इमारती उभ्या राहिल्या आहेत. याचा अर्थ चाळीस ते पंचेचाळीस हजार लोक, म्हणजे जवळजवळ साडेसात ते आठ हजार कुटुंब नव्याने जी Goregaon त आली आहेत ती सगळी अमराठी आहे. आज मोदींची लाट आहे म्हणा किंवा लढेंगे बटेंगे जे पण आहे म्हणा किंवा हिंदुत्वाचा मुद्दा आहे, साहजिकच उत्तर भारतीय असो, साऊथ इंडियन असो, पंजाबी असो, गुजराती, मारवाडी, जैन असो, अच्छा हे लढायला कोणी येणार नाही. उद्या जर कधी जर वेळ आली की हिंदुत्व वाचवायचं आहे तर हे घरात बसतील, जे उतरणार तेच उतरणार आणि त्यात मराठी मोठ्या संख्येने असणार. हे आजही लिहून ठेवा. एक वेळ उत्तर भारतीय असतील, मराठी असतील, पण बाकीचे जे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात, हिंदुत्वाच्या नावाने बोलत असतात, ठीक आहे हिंदुत्व असलंच पाहिजे, आम्हालाही अभिमान आहे हिंदुत्व असल्याचा, मात्र जी काही लोक हिंदुत्वाच्या नावाने बोलतात ती फक्त तात्पुरती राहतात. मात्र हेच लोक मतदार आहेत भाजपचे, आणि भाजपची ही जमेची बाजू आहे, भाजपला तेच हवं आहे. Goregaon तून मराठी माणसाचा जसा जसा टक्का कमी होणार त्याचा फटका हा ठाकरे गटाला बसणार, आणि जसे जसे परप्रांतीय, उत्तर भारतीय, जैन, मारवाडी, गुजराती समाज वाढत जाणार त्याचा फायदा हा भाजपला होणार. आपल्याकडे दुसरा ऑप्शनही नाहीये. आपण कोणत्या मराठी माणसाला सांगू शकत नाही, अरे तू कशाला जातो, तू राहा Goregaon त, आपल्याला मराठी माणसं वाचवायची आहे, कुठून वाचवायची? त्यांचेही प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्याही अडचणी आहेत, त्यांच्याही घरगुती काही समस्या असतील त्या त्यांना त्यांच्या सोडवायच्या आहेत, त्यामुळे ते त्यांच्या पद्धतीने वागतात. मात्र वस्तुस्थिती ही आहे की Goregaon मध्ये आज मराठी माणूस हळूहळू हळू का असेना पण टक्का कमी होत चाललाय, आणि अमराठी जे आहेत खास करून गुजराती, मारवाडी, जैन, उत्तर भारतीय हा टक्का हळूहळू वाढत चाललाय. एकीकडे जेव्हा मराठी माणसाची टक्केवारी कमी होते तेव्हा ती निश्चितपणे Goregaon त ठाकरे गटासाठी बॅड न्यूज आहे आणि अमराठी टक्का हा वाढत चालला आहे, ही भाजपसाठी Good News आहे. मी Amitjoshi पुन्हा एकदा रविवारी एखादा नवा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.